अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी आहे. बघा, भाद्रपद पौर्णिमेच्या समाप्तीनंतर पितृपक्षाचा पितृ पंधरवाडा सुरू होतो. भाद्रपद पौर्णिमेच्या नंतर जे पितृपक्षाचे पंधरा दिवस असतात ते फक्त पितरांची सेवा करण्यासाठी समर्पित असतात. वर्षभरातील प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी असतो आणि आपण तो जगत असतो. पण वर्षभरात येणारे भाद्रपद पौर्णिमेनंतरचे जे पंधरा दिवस आहेत ते पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांच्या नावाने श्राद्ध घालण्यासाठी, पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी, पितरांच्या नावाने दानधर्म करण्यासाठी, काही शांती असतील काही किंवा काही पूजापाठ करायचे असतील तर ह्या सगळ्या गोष्टींचे विधी करण्यासाठी बघा पितृपक्षातले हे पंधरा दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. बऱ्याच वेळा आपल्या कामात अडथळे येतात, अडचणी येतात, विघ्न येतात, बऱ्याच गोष्टी घडतात. आपण खूप प्रयत्न करतो, सेवा करतो, असंख्य गोष्टी करतो, पण आपल्याला अनुभव येत नाही, आपल्या कामातील अडचणी दूर होत नाही, आपल्याला यश मिळत नाही. आणि मग तेव्हा कुठेतरी आपल्याला कळून चुकतं की आपल्याला पितरांचा श्राप आहे, पितरांचा दोष आहे. आता पितृश्राप म्हणजे आत्ताच कोणीतरी वारलंय किंवा आत्ताच घरामध्ये कोणीतरी ऑफ झालंय त्याचा श्राप लागतो का, तर नाही. बघा, मागील तीन पिढ्यांमध्ये आता तुमचे बाबा असतील, त्यांचे बाबा किंवा त्यांचे वडील, अशा मागच्या ज्या आपल्या तीन पिढ्या असतात त्या तीन पिढ्यांमध्ये आपल्या घरात कुणी ना कुणी वारलेलं असतंच. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा हे लोक म्हणजे वार मरतात, जेव्हा हे लोक मृत्यूलोकी जातात त्याच्यानंतर आपल्याला त्यांचा विसर पडतो. आपण काही वर्ष त्यांचे श्राद्ध घालतो, बऱ्याच गोष्टी करतो, पण त्याच्यानंतर आपल्याला त्यांचा विसर पडतो. मग हेच जे पित्र असतात ते अतृप्त होतात आणि ते आपल्याला थोडे थोडे श्राप देतात. कधीतरी हा जो श्राप आहे तो वाढत जातो, हा श्राप वाढत जातो आणि हाच श्राप आपल्या कामामध्ये अडथळे आणतो. त्यामुळे <clears throat> जेव्हा तुम्ही पितृपक्षातील पंधरा दिवसांमध्ये म्हणजे या पंधरा दिवसांमध्ये पितरांची सेवा करता, पितरांच्या नावाने काही दानधर्म करता, पितरांचं काहीतरी नामस्मरण करता, एखादा मंत्र जरी पितरांचा तुम्ही म्हणता तर लक्षात ठेवा तेच पित्र जे आहे ते तृप्त होतात. हे पित्र जे आहे ते तृप्त होतात. हे पित्र श्रापातून तुम्हाला मुक्तता देतात, ज्यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होतात, अडचणी निघून जातात, सतत येणारी जी काही विघ्न असतील तर ती टळून जातात. आणि <clears throat> जर तुम्हाला काही पितरांचा त्रास असेल, एखादी शांती करायला लावलेली असेल, बऱ्याच वेळा एखादा ब्राह्मण आपल्याला सांगतो की तुम्ही पितरांच्या नावाने ही शांती करा, हे करा, ते करा, तर हे सगळं जे काही आहे ते टळून जातं. या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही जेवढी जास्त तेवढी पितरांची सेवा केली तर तुम्हाला कुठलीही शांती किंवा कुठल्याही प्रकारची पूजा करायची वेळ जी आहे ना ती येत नाही.
आता उद्या पितृपक्षातील पहिला दिवस आहे. बघा, पितृपक्षातील पहिला दिवस आहे आणि उद्याच्या पहिल्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू घालायच्या आहेत. कारण पितृपक्षातील पंधराही दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं तर ते पवित्र अभ्यंग स्नानाला. सकाळी आंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू घातल्या आणि त्याच्यासोबत जर हा एक तुम्ही उपाय केला तर कितीही प्रखर असणारा पितृदोष तुमच्या आयुष्यातून नष्ट होईल, सतत येणाऱ्या अडचणी दूर होतील. आणि या पितृपक्षामध्ये पंधरा दिवसांमध्ये जे उपाय आणि ज्या काही सेवा करा त्याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळून जाईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीचं जे आपलं पाणी आहे त्या आंघोळीच्या पाण्यात एक झाकण गोमूत्र आणि एक झाकण गंगाजल घालायचं आहे. गंगेचं पाणी बघा बॉटल मिळते, एक झाकण गंगाजल, एक झाकण गोमूत्र घालायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळे तीळ. पितरांच्या नावाने समर्पित असणारे काळे तीळ हे पितृपक्षामध्ये स्नानासाठी खूप पवित्र मानले जातात. एक चिमूटभर काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात घालायचे आहेत. यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा असेल तर, नसेल तर नाही, पण असेल तर एक तुरटीचा खडा घालायचा आहे आणि एक चिमूटभर हळद घालायची आहे. हे सगळं तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ज्यांच्याकडे पंचगव्य आहे त्यांनी पंचगव्य घालायचं आहे. ज्यांच्याकडे भीमसेनी कापूर असेल त्यांनी भीमसेनी कापराचा छोटासा तुकडा घालायचा आहे. आता हे जे पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्यात पहिले उजव्या खांद्यावर, डाव्या खांद्यावर या पद्धतीने स्नान करायचं आहे. संपूर्ण स्नान करत असताना उद्या जास्तीत जास्त पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः. कारण बघा हे पंधरा दिवस पितरांसाठी असतात आणि या पंधरा दिवसांमध्ये साक्षात रूपी साक्षात रूपी जे पित्र आहेत हे पृथ्वी तलावरती आलेले असतात. तुम्ही जेवढं त्यांचं जास्त स्मरण कराल तेवढे ते खुश होतात. म्हणून तुम्हाला स्नान करताना पितरांचं छान स्मरण करायचं आहे. त्याच्यानंतर स्नान झाल्यानंतर स्वच्छ सुंदर वस्त्र परिधान करायचे आहे. उद्या तुम्हाला तुमच्या घरात जे स्वयंपाकघर आहे आपलं, जिथे आपण जेवण वगैरे बनवतो, असं म्हटलं जातं की स्वयंपाकघरातील जो पाण्याचा भाग असतो, म्हणजे जिथे पाण्याचा आपण पिण्याचा आपण पाणी ठेवतो, माठ वगैरे असेल किंवा अन्य काही असेल, तर तिथे तुम्हाला एक सुगड ठेवायचं आहे. एक छोटंसं मडकं, छोटासा माठ मिळतो बघा, छोटा मोठा कुठलाही चालेल. ते सुगड तुम्हाला उद्या स्वयंपाकघरामध्ये छान पाण्याने भरून ठेवायचं आहे आणि त्या सुगडात, त्या माठात तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. संपूर्ण पंधरा दिवस हे सुगड तिथून हलवायचं नाही. पंधरा दिवस हा माठ तिथून हलवायचा नाही. रोज त्यात त्यामध्ये नवीन पाणी घालायचं आणि रोज हे पाणी जे आहे ते सकाळी घराच्या बाहेर टाकायचं. उंबरठ्याच्या समोर किंवा मोठं एखादं झाड असेल त्या झाडाखाली टाका, पुन्हा नवीन पाणी भरा, पुन्हा त्यात काळे तीळ घाला. पंधरा दिवस जर असा माठ तुम्ही घराच्या स्व म्हणजे आपल्या स्वयंपाकघराच्या ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी तुम्ही भरून ठेवलात तर या पंधरा दिवसांमध्ये तुमचे पित्र अत्यंत तृप्त होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. जे काही तुम्हाला दोष लागलेले असेल तर ते दोष कुठेतरी कमी होत जातील. कारण पितरांचा खरा वास हा स्वयंपाकघरातील पाण्याच्या ठिकाणी असतो आणि तिथे जर माठभर पाणी भरून ठेवलं तर ते पित्र तृप्त होतात, शांत होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. बघा, एखाद्याच्या घरामध्ये खूपच प्रखर पितृदोष आहे, काहीही केलं तरी पितृदोष कमी होत नाहीये, घरामध्ये सतत अडचणी येतात, अडथळे येतात, क्लेश कलह होतात, अशा प्रत्येक व्यक्तीने काय करायचं आहे, उद्यापासून पंधरा दिवस किंवा उद्यापासून पंधरा दिवसांमध्ये जेवढ्या वेळा शक्य तेवढ्या वेळा तुम्हाला दुपारी भात बनवायचा आहे. एक अकरा साडे अकरा वाजेपर्यंत छान एक एक वाटीभर भात बनवायचा. त्या भातावरती थोडंसं दही घालायचं आणि हा भात आणि दही एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखादा पुठ्ठा असेल तुमच्याकडे, कागद असेल तर त्याच्यावरती ठेवायचं आणि घराच्या टेरेसच्या भागात असेल, कौलं असतील, पत्रे असतील तर एखाद्या उंचवट्यावरती जिथे कावळा येऊ शकेल, जिथे कावळा येऊ शकेल आणि ते खाऊ शकेल अशा पद्धतीने या पंधरा दिवसांमध्ये दररोज किंवा पंधरा दिवसात दोन चार वेळा जरी तुम्ही जर असा दही भात कावळ्याला खाऊ घातला तर तुमच्या कुटुंबात, तुमच्या घरात कुणालाही पितृदोष असेल तर त्यातून मुक्तता होईल. घरात होणारे क्लेश थांबतील, घरातले आजारपण दूर होतील, घरामध्ये जी काही वाईट परिस्थिती आहे ती बदलेल, पितरांचा जो काही श्राप असेल त्यातून मुक्तता मिळेल आणि पित्र तृप्त होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. बघा, खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत. उद्याच्या दिवशी या गोष्टी नक्की करा. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे, पितृश्राप आहे त्या प्रत्येकाने तर आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ.